येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात समाज म्हणून जी मागच्या 10 दिवसापूर्वी आमची मुंबईमध्ये जी चर्चा, सर्व पक्षीय, सर्व संघटनातले सर्व धर्मगुरू एकत्रित बसून जो एक आमचा डायलॉग सुरू झाला, तो आता हज हाऊस खिलाफत हाऊसला सीमित न ठेवता महाराष्ट्रभर प्रत्येक शहरामध्ये घेऊन जात आहोत की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाला जेवढी आमची जनसंख्या टक्केवारी आहे, म्हणजे किमान 15%, त्याचा 40 आकडा येतो, किमान 40 उमेदवार मुस्लिम समाजाचे सर्व पक्षीय 40, प्रत्येक पक्षाने किमान 40 उमेदवार मुस्लिम समाजाचे द्यावेत. या पद्धतीचा आमचा एक सर्व पक्षांशी डायलॉग सुद्धा सुरू आहे आणि येणाऱ्या आउटकमबद्दल आम्ही सकारात्मक आहोत. आमची अशी आशा आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये 40 उमेदवार आणि 40 आमदार मुस्लिम समाजाचे आपल्याला नक्कीच पाहायला भेटतील. आणि त्याबाबत चर्चा आम्ही जी आमची यात्रा सुरू केली, आम्ही कोल्हापूर, सोलापूर, मराठवाड्यातले सर्व जिल्हे आणि आता विदर्भात अकोल्यामध्येही सुद्धा आम्ही एकत्रित समाज म्हणून बसून ही भूमिका स्पष्ट करणार आहोत की it's high time. लोकसभेला आमचे 0 उमेदवार होते, विधान परिषदेमध्ये आमचे 0 MLCs आहेत. एकत्रित मतदान करून मतदानातनं आमची काय ताकद आहे हे समाज म्हणून आम्ही दाखवलेलं आहे. आणि प्रत्येक विषयावरती समाज म्हणून आम्ही प्रगल्भ भूमिका घेत असताना आमचे राजकीय प्रतिनिधीच नसणे ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती एक मजबूत समाज म्हणून ही भूमिका, आमच्या समाजाची ही भूमिका आम्ही घेऊन येत आहोत की महाराष्ट्राच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाचे सर्व पक्षांचे किमान 40 उमेदवार असले पाहिजेत, जे आमच्या जनसंख्या टक्केवारीनुसार 15% आहेत. आणि जर समाज म्हणून, कारण की आमचं असं झालंय की आम्हाला फक्त इफ्तार आणि खजूरपुरतं राजकारणात सीमित केलेलं आहे, म्हणून मुस्लिम समाजाची ही स्पष्ट भूमिका आहे जी आपल्याला प्रत्येक शहरामध्ये बघायला मिळेल, प्रत्येक मतदारसंघामध्ये बघायला मिळेल की आमची राजकीय अस्तित्व तुम्ही फक्त इफ्तार आणि खजूरपुरती सीमित ठेवू नका, तुम्ही ते ठेवू शकणार नाही. समाज म्हणून आम्ही मजबूत आमची ताकद आहे. लोकसभेचं वेगळं गणित, विधान परिषदेचं वेगळं गणित. विधानसभेला जिथं व्यापक 288 जागा आहेत, 60 पैकी जास्त जे आहेत मुस्लिम मतदारसंघ आहेत, अशा परिस्थितीमध्ये आमचे जे 40 उमेदवार ही रास्त मागणी असून ती मान्य होईल असं आमचं मत आहे.